नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. shetkari मित्रांनो, सोयाबीन पिकावरती पहिली फवारणी कोणती घ्यावी हे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. shetkari मित्रांनो, सोयाबीन पिकावरती अत्यंत स्वस्त दरामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपल्याला कोणती पहिली फवारणी घ्यायची हे या व्हिडिओतून आपण ऐकणार आहोत. shetkari मित्रांनो, आता सोयाबीनवरती जास्त काही पाऊस नसल्याकारणानं, कमी पाऊस असल्याकारणानं आणि सोयाबीनला पाहिजे तसा पाऊस असल्याकारणानं कोणत्याही प्रकारचा पिवळसर प्रमाण आलेलं नाही आहे. जेणेकरून फक्त जास्त आपला खर्च न करता आपल्या स्वस्तामध्ये कोणतं फवारणी घ्यावी हे आपण बघूया. तर shetkari मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपल्या सोयाबीनवरती आळीचा थोडा थोडा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. जेणेकरून आपल्याला सोयाबीन खराब न होता लवकरात लवकर आपल्या 20 ते 25 दिवस सोयाबीन झाल्याच्यानंतर आपल्याला पहिली फवारणी आपल्याला ही इमेट आणि स्माश ह्या दोन प्रोडक्ट फक्त एकदम कमी स्वस्त दरामध्ये हे आपल्याला त्यांच्यावरती एका टाकीला फवारायचं आहे. करून आपल्या सोयाबीनवरती आळीचा प्रादुर्भाव लवकरात लवकर नष्ट होऊन जाईल आणि आपली सोयाबीन चांगली आणि टवटवीत दिसायला सुरुवात होईल. तर shetkari मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आताच आपल्या shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही कुठून शेती करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.